नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या यूट्यूब चॅनलला अत्यंत उदंड असा प्रतिसाद मला आपल्याकडून मिळाला, त्याबद्दल सर्वांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि आजचा विषय माझा सुरू करतो. आज मी विषय निवडलेला आहे आणि तो विषय म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. परवाच एकवीस बावीस तेवीस काहीतरी फेब्रुवारीला दिल्लीमध्ये हा सोहळा पार पडला. आता याच्यावर बोलायचं कशामुळं, याचं एक कारण आहे. मी उभ्या हयातीत कुठल्याही साहित्य संमेलनाला गेलो नाही आणि जाणारही नाही असा माझा संकल्प आहे, परंतु त्याच्यावर लक्ष ठेवून असतो हे मात्र नक्की. आपण आत्तापर्यंत आता स्वात ह्या साहित्य संमेलनाची शंभरी होत यायली, म्हणजे परवाचं काहीतरी अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन झालं आणि आता नव्याण्णव आणि शंभर होईल. तर आपण आत्तापर्यंतचा इतिहास जर या पाहिला साहित्य संमेलनाचा, तर ठराविक लोकांची मक्तेदारी या साहित्य संमेलनात दिसून येतोय. ठराविक लोकच व्यासपीठावर दिसून येतात. मग माझा असा प्रश्न आहे की हे साहित्य संमेलन संमेलन जर शासकीय अनुदानातून होत असेल, जनतेच्या पैशातून होत असेल, तर ठराविक लोकांची मक्तेदारी त्या स्टेजवर का? मला स्टेजवर यायचं नाही, परंतु जे वंचित लोक राहायला लागलेत आणि जे अत्यंत प्रतिभावान आहेत, जे चांगले साहित्य लिहू शकतात, लिहितात, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप चेक करा, कसल्या कविता आहेत, अगदी अगदी नवीन कवीच्या आत्मचिंतन करायला लावणाऱ्या प्रत्येक विषयाच्या, त्याच्यात कवयित्री आहेत, कवी आहेत, यांचं कसं व्हायचं? तुम्ही तुमच्या खुर्च्या सोडणार आहात की नाही? हा, पाहिलंय मी ते व्हिडिओ पाहिले, तुमचे फोटो पाहिले आणि तुमची तळमळही पाहिली. अहो, दुसऱ्याला दार उघड म्हणणं सोपं असतं, परंतु स्वतःचं दार कधी उघडणार? हं? कधी उघडायचं दार तुमचं स्वतःचं? आणि कधी तुम्ही आत घेणार लोकांना, साहित्यिकांना? का ते तुमचं तुमचंच चालू राहणार? याचा विचार होणं आवश्यक आहे. आणि पूर्वी काय होतं, सोशल मीडिया नव्हता, त्याच्यामुळं तुम्ही काय करायला ते कोणाला कळत नव्हतं. आता सगळीकडं सगळ्यांना कळायला लागलंय, त्याच्यामुळं लोक ओरडायला लागलेत. आणि एक वेळ अशी येईल की तुम्हाला व्यासपीठाहून लोक खाली खेचतील हो. मग असं एवढी वेळ होण्यापेक्षा थोडं काहीतरी बदल करा त्याच्यामध्ये. माझा तर असा शासनाला विनंती आहे, माझा तर असा शासनाला सल्ला राहील, ज्येष्ठ कवी या नात्यानं, होय मी कवी आहे आणि ज्येष्ठ कवी आहे आणि माझी कविता संपूर्ण महाराष्ट्र वाचतो याच्याबद्दलही मी थोडं भाष्य करणार आहे पुढं पुढच्या काही क्षणामध्ये माझ्या कवितेबद्दल सुद्धा. तर तुम्ही एकच करा, शासनाला माझी विनंती राहील की ते निवड समितीवरले जे लोक आहेत ते शोधा त्यांचं बघा काय काय कनेक्शन आहे ते, त्यांचे मोबाईल चेक करा आणि ते कोणाकोणाची निवड करतात ते बघा. आणि सगळ्यामध्ये एक विलाज असा करा त्याला की गेल्या वर्षी निमंत्रित कवींच्या यादीमध्ये जे लोक आहेत त्यांना दुसऱ्या वर्षी वगळा. काय हरकत आहे? ते श्रोत्यांच्या रांगेत बसले तर काय हरकत आहे? त्यांनीच पुन्हा लयजिम घेऊन नाचावं वरी व्यासपीठावर, हे कशामुळं? त्यांनी स्वतःची बडवून घ्यावी कशामुळं? त्यांनाच सगळ्यांची तळमळ आहे असं नाही. प्रत्येकजण आपल्या प्रतिभेप्रमाणे व्यक्त होतो, बोलतो. मग प्रत्येकाला संधी मिळणार कधी? इतिहास बघा. आता जे पोस्टर झळका झळकायलेत ना तुमच्या गझलकार, काय म्हणतात ते आदरणीय सुरेश भट स्वर्गीय, त्यांना ह्या प्रस्थापितानं सळो की पळो करून सोडलं होतं, त्यांना व्यासपीठ मिळू दिलं नाही हो. आणि आता मोठमोठाले पोस्टर लावायलेत त्यांच्या नावचे. हा इतिहास कधी बंद होणार? ही वृत्ती आपली कधी बंद होणार? आणि म्हणून माझं हे शासनाला विनंती आहे की तुम्ही पैसा देता, बरं तुम्ही काही पदरून देत नाही, जनतेनं भरलेल्या करातून पैसा देता, मग त्या अनुदानावर सम सगळ्या जनतेचा अधिकार आहे का नाही? मग तुम्ही ठराविक लोकांना पदारच्या पैशानं बोलवणार, ठराविक लोकांना त्यांच्या त्यांच्या सरकारी खर्चावर त्यांना तिथं दोन तीन दिवस त्यांची मजा करणार. हे हे काय आहे? कशामुळं हे? मला परवा एका कवी मित्राचा फोन आला, म्हणले दिल्लीला नाही का? म्हणलं नाही हो, मी दिल्लीला येत नसतो, कुठंच जात नसतो मी, मी चाललो म्हणले. म्हणलं कसं काय? म्हणले माझी गझल सिलेक्ट झाली परंतु स्वतःच्या खर्चानं बोलविले म्हणले. म्हणलं कशाला जाता उगाच, तुमच्या गझला मी वाचतो म्हणलं, आणि व्हॉट्सअपला फेसबुकला तुमच्या गझला खूप सुंदर असतात, लोकही वाचतात, अभिप्राय देतात, याच्यापेक्षा बरं तिथं सगळे कवीच असतात म्हणलं. नाही म्हणले मला जायचंय आणि माझ्या जाण्याचा उद्देश असा आहे की दिल्ली पसले दोन चार ठिकाणं मला बघायचे आणि म्हणून मी जाणार आहे. तो गृहस्थ स्वतःच्या खर्चानं साहित्य संमेलनात गेला, गझलकार. मग आता तो एवढा प्रतिभावान गझलकार असताना त्याला पदरून खर्च कशामुळं आणि बाकीच्यांना कशामुळं सरकारी खर्च? हा पंक्ती प्रपंच कशामुळं? म्हणून याला एक विलाज करा की तुम्ही निवड समितीला ताब्यात घ्या. शासनाला माझी विनंती आहे, निवड समितीवरल्या लोकांची सखोल चौकशी करा आणि त्याला निकष लावा की किमान तीन वेळा साहित्य संमेलनाला स्वतःचा परफॉर्मन्स करणारा कवी चौथ्या वेळी श्रोत्यामध्ये बसला पाहिजे. आणि मग अशी जर त्या यादीमध्ये काही लोक असतील ह्या वेळेस सुद्धा, तर ते मागच्या वर्षीचे किती पदरून खर्च करून आले त्याची चौकशी करा ना. ते आलते का? फुकट होतं म्हणून आले.
नंतर आलते का याची चौकशी करा ना. याच्यात काय खोटं आहे? हे बा, खरं बोललं ना की सख्या माईला राग येतो, ही म्हण तर सगळ्याला माहीत आहे ना. आणि म्हणून माझी लेखणी मी खरं ते लिहितो आणि असंख्य अभिप्राय, पूर्ण महाराष्ट्र माझी कविता वाचतो. मी रोज कविता लिहितो, रोज वात्रटिका लिहितो, रोज चारोळी लिहितो. मला एका कवीनं फोन करून टिंगल केली माझी की तुम्ही कोंबडीनं अंड दिल्यासारखीच रोजच कविता असती काय म्हणले. कविता सुचाव लागती, ती व्यक्त व्हावी लागते. अरे तुला सुचत नाही त्याला मी काय करू? <laughs> माझी रोज कविता हजारो लोक वाचतात आणि ही कविता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जावी म्हणून मी एका वृत्तपत्राला फोन केला, एका नामांकित वृत्तपत्राला फोन केला, त्याच्या पत्रकाराला फोन केला, त्यांच्या त्या ऑफिसमध्ये जे लोक आहेत त्यांना फोन केला. नामोल्लेख मी कोणाचा करणार नाही, पण नामांकित वृत्तपत्र आहे. आणि त्यांना विचारलं की तुमचं समोरचं पहिलं पान मोकळंच असतंय आणि त्याच्यावर जर हे वात्रटिकेचं सजर माझं सुरू केलं तर काही हरकत नाही. बरं, मी त्याचं कुठलं मानधन घेत नाही. आता माझी वात्रटिका दैनिक दिव्य लोकप्रभा बीडचा पेपर तीन वर्ष झालं दररोज न चुकता प्रकाशित करतोय. म्हणजे जवळजवळ पाच सात हजार वात्रटिका कविता मी आज प्रकाशित केल्यात आतापर्यंत. हो, रोज रोज लिहून प्रकाशित केल्यात आणि चालू विषयावर प्रकाशित केल्यात. त्याही सगळ्या जिल्ह्यात जातात व्हॉट्सअपमुळं, फेसबुकमुळं. परंतु हे मोठं वृत्तपत्र असल्यामुळं मी फोन केला तर मोठं गंमतशीर उत्तर मिळालं मला त्यांचं. ऐका काय उत्तर मिळाले तर ते म्हणले, आमच्या पहिल्या पानावरची वात्रटिकेची जी जागा आहे ती एका कवीसाठी राखीव आहे म्हणले. आता वात्रटिकाकार कोण कोण सुप्रसिद्ध येते ते तुम्ही आठवा, मी नामोल्लेख करीत नाही आणि कशाला कोणाला हे करायचं विनाकारण. त्यांच्यासाठी राखीव आहे म्हणले. म्हणलं हरकत नाही, पण ते तुमच्या पहिल्या पानावर तर काही दिसत नाही त्यांचं आलेलं नाही. त्यांना जेव्हा सुचतं त्यावेळेस ते आमच्याकडे पाठवितात म्हणले, म्हणून त्यांची जागा राखीव आहे. वा रे वा, हा कुठला नियम आहे? त्यांना सुचल्यावर तुम्ही आम्हाला ढकलून द्या ना, पण आम्हाला जे रोज सुचायला लागलंय आणि ते वाचनीय आहे ते प्रकाशित करा ना. बरं, त्याचा काही मोबदला द्यायचा नाही, फुकट प्रकाशित करायचंय आणि चालू विषयावरच प्रकाशित करायचंय, याला काय हरकत आहे? नाही नाही म्हणले, तसं ते जमत नाही म्हणले. त्यांची जागा राखीव होय आणि त्यांना ज्यावेळेस कळा येत्याल, त्यांची प्रसिद्धी होईल, त्यावेळेस ते त्यांचं लेकरू आम्ही लोकांना दाखवितो. <laughs> वा, काय साहित्य क्षेत्र आहे, काय काय कसं किती म्हणजे काय करावं, काय या व्यवस्थेला काय म्हणावं. मी उदाहरण सांगू एक. मी एकदा गिरी बालाजीला सहकुटुंब गेलो होतो आणि सहकुटुंब गेल्यानंतर प्रवासात असताना खाली पायथ्याला जे ठिकाण आहे तिथं मला मुक्काम पडला माझा प्रवासामध्ये आणि तिथं आम्हाला काही हॉटेलची रूम मिळेना.
मग बरोबर लहान लेकरं, <clears throat> बायको, मग आम्हाला एक हॉल मिळाला कंबाईंड पन्नास साठ लोकांचा. तिथं ॲडजस्ट करू म्हणलं. ती म्हणले आम्ही गाद्या देऊ तुम्हाला, तुम्ही झोपा याच्यावर. ठीक आहे म्हणलं, हरकत नाही. मग त्यांनी आम्हाला गाद्या दिल्या, तर भोवताली सगळे पाच पन्नास लोक, महिला पुरुष झोपलेले. त्याच्यामध्ये काय झालं, बारा साडेबाराला एक मनुष्य एवढा घोरायला एवढा घोरायला की सगळा हॉल जागा. अगदी किर्लोस्कर इंजन लावल्यावरच त्याचं सुरू झालं घोरणं. सगळा हॉल जागा, बेजार झाले सगळे आणि आपापल्या जागेवर उठून बसले आणि त्याचं फटफट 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 बुलेटसारखी फायरिंग सुरू. काय करावं कळ, त्याच्या हा गळ्यात लॉकेट, हातात अंगठ्या, गादी टाकलेली, कोण कुठला तरी कोट्याधीश दिसायला लागला. काय करावं काही कळलं. मी उठून बसलो, आमच्या घरचे उठले, सगळेच हॉलमधले जागे झाले. पण कुणी काही त्याला म्हणीना, त्याला हलविना कुणी जाऊन, सगळे जागे. मी स्वतः गेलो, त्याला गद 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 हलवलं. हलवल्यावर तो जागा झाला आणि त्याला म्हणलं उठा, उठून बसा आणि तुमच्या भोवताली बघा, सगळे जण बसलेले आहेत वाट पाहत, आणि ह्यांचा उद्रेक झाला तर हे तुम्हाला मारणार आहेत, बाहेर काढणार आहेत. हे तुम्हाला सांगायसाठी मी जागा केलंय. <laughs> एवढे तुम्ही घोरायलात. मग त्यानं पाहिलं भोवतालचं वातावरण, गादी गुंडाळली आणि बाहेर गेला. हे असं नका न होऊ देऊ, असं नका होऊ देऊ. उद्रेक कधी कधी जनतेचा होईल सांगता येत नाही, आहे का नाही? त्याच्यामुळं सर्वांना संधी दिली पाहिजे. तुम्ही बाकीचे लोक ओरडायला लागलेत, तुम्ही फेसबुकचे ग्रुप बघा, व्हॉट्सअपचे ग्रुप बघा, सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐका आणि जागे व्हा. उघडा डोळे बघा नीट, उघडा कान ऐका नीट. एक दिवस असा येणार आहे की तुमची हकालपट्टी होईल आणि याच्यामुळं वेळीच सावध व्हा आणि याची निकष बदला. आता साहित्य संमेलनाची शंभरी यायला लागली आहे. मी आलो तर श्रोता म्हणून येईल, माझा परफॉर्मन्स मी करणार नाही. हे हा शब्द आहे माझा. आलं लक्षात तुमच्या? नाही, नकोय. मला जी प्रसिद्धी आहे मिळतीये ती मिळतेच आहे. मी आतापर्यंत महसूल सारख्या अत्यंत व्यस्त असलेल्या खात्यात असल्यामुळं मला त्या साहित्य क्षेत्राकडं पाहायला मिळालं नाही, कारण साहित्य क्षेत्रामध्ये भरपूर लोक शिक्षण खात्यातलेच असतात, तरी त्यांना वेळ नसतो म्हणे. परंतु बघा तुम्ही, त्यांना वेळ नसताना सुद्धा ते शिरतात त्याच्यामध्ये. पण आम्हाला नव्हताच वेळ, त्याच्यामुळं आम्हाला ती वेळ कवितेसाठी मिळाला नाही. परंतु निवृत्तीनंतर मात्र मी कविता करू लागलो आणि ती लोकांपर्यंत जाऊ लागली, त्याला प्रतिक्रिया चांगल्या येऊ लागल्या. यूट्यूबवर हजारो सबस्क्रायबर झाले त्याचे, त्याला लाखो व्ह्यू आले. हे काहीतरी साहित्य बरं असेल म्हणूनच आले का नाही, याचा विचार कधी करणार तुम्ही? आणि मग माझ्यासारखे असे लाखो लोक महाराष्ट्रात वंचित आहेत आज, की ज्यांना तुम्ही बोलावत नाही. आणि एखाद्याला बोलावलं तर तिरस्कार केल्यासारखं, त्याला सवतीच्या लेकरासारखं पदरच्या पैशानं बोलवता. हे की कुठपर्यंत योग्य आहे? तुमची मिरासदारी आहे काय? तुमची वतनदारी आहे काय?
तो पैसा तुमचा आहे का? शासनाचा पैसा म्हणजे तो सगळ्या जनतेचा पैसा आहे, मग तो सगळ्यांना कामी आला पाहिजे. आणि म्हणून मी आज हे भाष्य केलंय आणि या भाष्यावर मी आजच्या दैनिक दिव्य लोकप्रभामध्ये लिहिलंय, हे तुम्हाला मी आज ऐकविणार आहे. ऐकूया साहित्य गंगेच्या काठावरचे बगळे. त्याला हेडिंग दिलंय साहित्य गंगेच्या काठावरचे बगळे. ऐकूया माझी ही कविता. काही चांगले नक्कीच आहेत, मी कुठं म्हणतो सगळे आहेत. काही चांगले नक्कीच आहेत, मी कुठं म्हणतोय सगळे आहेत, पण साहित्य गंगेच्या काठावर सध्या बरेच शिकारी बगळे आहेत. काही चांगले नक्कीच आहेत, मी कुठं म्हणतो सगळे आहेत, परंतु साहित्य गंगेच्या काठावर सध्या बरेच शिकारी बगळे आहेत. लोकासाठी आपल्या जवळचं कवी कधीच उडवत नसतो. लोकासाठी आपल्या जवळचं कवी कधीच उडवत नसतात आणि स्वतः कारमधून हिंडणारे कधीच काट्याचा रस्ता तुडवीत नसतात. सांगायला असतं लोकायला ते, बरोबर आहे. लोकासाठी आपल्या जवळचं कवी कधीच उडवत नसतात आणि स्वतः कारमधून हिंडणारे कधीही काट्याचा रस्ता तुडवीत नसतात. आपल्या चालाखीच्या जोरावर जिथे ते कायमचे स्थायिक होतात, आपल्या चालाखीच्या जोरावर ते तिथे कायमचे स्थायिक होतात आणि पडवून ठेवलेले बगल बच्चे त्यांच्या झेंडा धरून पाईक होतात. पडवून ठेवलेले बगल बच्चे त्यांचा झेंडा धरून पाईक होतात. साहित्य संमेलनात झालेला हवेचा मनात वर्षभर फुगा असतो. फुगा म्हणजे गर्वाचा फुगा. काय सांगावं तुम्हाला, लगेच फेसबुकला पोस्ट, लगेच व्हिडिओ, लगेच लाईक, लगेच शेअर, लगेच कमेंट, लगेच त्याला प्रतिक्रिया. <laughs> याला फुगा म्हणायचं. साहित्य संमेलन हे दोन तीन दिवसच असतं, पण त्याचा फुगा वर्षभर राहतो. आणि म्हणून साहित्य संमेलनात झालेल्या हवेचा, यांनीच हवा तयार केलेली असती. साहित्य संमेलनात झालेल्या हवेचा मनात वर्षभर फुगा असतो आणि जनतेच्या कोट्यावधी रुपयांचा असा डोळ्या देखत भुगा असतो ठराविक लोकांसाठी. साहित्य संमेलनात झालेल्या हवेचा मनात वर्षभर फुगा असतो आणि जनतेच्या कोट्यावधी रुपयांचा असा डोळ्या देखत भुगा असतो. जनतेच्या पैशातून होणाऱ्या संमेलनात सर्वांना संधी असली पाहिजे. कुणी म्हणतं की बाबा राजकारणी लोक व्यासपीठावर नको, कबूल आहे ना. राजकारणी लोकांना काय प्रतिभा नाही का? राजकारणी लोकांनी व्यासपीठावर आलं तर फक्त राजकारणावर बोलू नये, पण कवितेवर बोललं, साहित्यावर बोललं तर त्यांचा निषेध कशामुळं? नाही नाही म्हणले राजकारणी लोक व्यासपीठावर नको. अरे तुम्ही राजकारणी आहेत हो साहित्यिक, तुमचं राजकारण बंद करा आधी आणि मग त्यांना नावं ठेवा. तुमचं काय कमी आहे राजकारण?
अशा प्रतिक्रिया वाचा सोशल मीडियावर. तुम्ही तुमचं राजकारण आधी बंद करा. राजकारणी लोकांनी व्यासपीठावर यावं, फक्त राजकारणावर बोलू नये, साहित्यावर बोलावं, मराठी भाषेवर बोलावं. काय हरकत आहे त्यांना यायला? का ते का वंचित आहेत का? ते का अस्पृश्य आहेत का? त्यांनी येऊ नये म्हणून? कशामुळे येऊ नये त्यांनी? यावं, जरूर यावं आणि माय मराठीची महती घ्यावी, त्यांनाही अधिकार आहे. परंतु तुमचं तुमचं राजकारण तुम्ही कधी बंद करणार? आणि म्हणून जनतेच्या पैशातून होणाऱ्या संमेलनात सर्वांना संधी असली पाहिजे आणि नेहमी सोकलेल्या लोकांची टोळी कधी श्रोत्यातही बसली पाहिजे. नेहमी जे बडवून घ्यायलेत स्वतःची, ते कधीतरी श्रोते म्हणून बसले पाहिजेत, कधीतरी परीक्षक म्हणून बसले पाहिजेत, कधीतरी दुसऱ्यांचं ऐकायची तयारी त्यांनी ठेवली पाहिजे. असं माझं स्पष्ट, परखड आणि सत्य मत आहे. कोणाला काय प्रतिक्रिया द्यायची, कोणाला किती झोमणार आहे, त्यांचं त्यांना लखलाभ. मी बरोबर तसं निर्भीड लिहित राहणार, मी ऐकवीत राहणार, मी बोलत राहणार. आणि होय, एक ना एक दिवस माझा असणार, एक ना एक दिवस माझं खरं होणार, एक ना एक दिवस. तुम्हाला उदाहरण सांगू, अतिक्रमण करणारे लोक असतात रस्त्यावर. आता अतिक्रमण करणारे लोक तीन तीनदा कोर्टात जातात, स्टे आणतात, कोर्टात जातात, स्टे आणतात, रोखतात. किती दिवस, किती दिवस? शेवटी कोर्ट निर्णय देऊन मोकळं होतं की यांचं काढून टाका बाबा. असं अतिक्रमण नका न करू. हं? कधी डोजर येईल सांगता येत नाही, कधी आपलं दुकान पडेल सांगता येत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाला संधी द्या, प्रत्येकाला संधी द्या. मला नको, मला अजिबात नको. परंतु जे प्रतिभावान आहेत, जे नवीन नवीन लोक लिहायला लागले साहित्यावर, त्यांना आलटून पालटून संधी द्या सगळ्यांना. पुन्हा माझी हात जोडून विनंती आहे प्रस्थापितांना आणि शासनाला सुद्धा की साहित्य संमेलनाचे नियम बदला, अजून वेळ गेलेली नाही, उद्रेक होण्याच्या आधी बदला. धन्यवाद सर्वांना. माझे हे बोलणं पटलं असेल तर तशी कमेंट करा, नसल पटले तर तशीही कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. पुन्हा एखादा असाच नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.